हा आहे चंद्र, पृथ्वीचा उपग्रह. याचा एकच भाग पृथ्वीच्या दिशेने असतो आणि एक भाग पृथ्वीवरून कधीही दिसत नाही. हे होतं टायडल लॉकिंगमुळे. चंद्राच्या कधीही न दिसणाऱ्या भागामध्ये एक खूप मोठा खड्डा आहे. या खड्ड्याला म्हणतात ड्रूड. Paul Drude नावाच्या एका जर्मन शास्त्रज्ञावरून या खड्ड्याचं नामकरण झालेलं आहे. पॉलचं आयुष्यही असंच काहीसं या खड्ड्यासारखं आहे. कधीही न दिसणाऱ्या चंद्राच्या भागासारखंच पॉलचं महान कर्तृत्वही फारसं कधी उजेडात आलं नाही. एकोणीसशे पाच साली पॉलने एका जर्मन नियतकालिकाचा संपादक म्हणून चार पेपर प्रकाशित केले आणि सगळं जग बदलून गेलं. मानवी इतिहासाची दिशा बदलली. म्हणूनच एकोणीसशे पाचला जगभरातले सगळे शास्त्रज्ञ Annus Mirabilis म्हणजे चमत्काराचे वर्ष असे म्हणतात. जाणून घेऊया जग उलथवून टाकणाऱ्या या पाच पेपरविषयी आजच्या कॅसेटमध्ये. सतराशे नव्याण्णवपासून जर्मन भाषेत प्रकाशित होणारे नियतकालिक Annalen der Physik म्हणजे विज्ञानाला वाहिलेले अत्यंत प्रतिष्ठित असे नियतकालिक होते. विसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर म्हणजेच एकोणीसशे साली Paul Drude या नियतकालिकाचा संपादक बनला. ॲनालेन डेर फिजिकची वैज्ञानिक संशोधन पेपर प्रकाशित करण्याची सिस्टीम ही संपादकीय रिव्ह्यू सिस्टीम होती. आताच्या बहुतांश वैज्ञानिक नियतकालिकांची सिस्टीम ही ॲनॉनिमस पिअर रिव्ह्यू सिस्टीम आहे. या दोन सिस्टीममधला फरक लक्षात घेतला पाहिजे. ॲनॉनिमस पिअर रिव्ह्यू सिस्टीममध्ये एखाद्या शास्त्रज्ञाने त्याचे संशोधन एखाद्या जर्नलला प्रकाशित करण्यासाठी पाठवले तर त्या जर्नलचा संपादक ते संशोधन पुढे त्या विषयातल्या जाणकार शास्त्रज्ञांकडे पाठवतो आणि हे जाणकार शास्त्रज्ञ संशोधन पेपर लिहिणाऱ्या शास्त्रज्ञाला ओळखत असतीलच असंही नाही. पण पेपर रिव्ह्यू होण्यासाठी कोणाकडे गेला आहे हे मात्र पेपर लिहिणाऱ्या शास्त्रज्ञाला कधीही सांगितले जात नाही. रिव्ह्यू झाल्यानंतर परत तो पेपर संपादकाकडे पाठवण्यात येतो आणि मग रिव्ह्यूमधल्या नोंदी, टीका, टिप्पणी यावरून ठरवले जाते की पेपर छापायचा की नाही. या सगळ्या प्रोसेसला बराच वेळ लागतो आणि जे जाणकार शास्त्रज्ञ रिव्ह्यू करतात त्यांच्या वैयक्तिक मतांचाही पेपर प्रकाशित होण्यावरती परिणाम होतो. बऱ्याच वेळा गरजेचे नसताना टीका किंवा नवीन संकल्पनांना आडकाठी या सिस्टीममध्ये होण्याची शक्यता असते. ॲनालेन देर फिजिक्सची सिस्टीम मात्र संपादकीय रिव्ह्यू सिस्टीम होती. म्हणजे संपादक त्याच्याकडे आलेला संशोधन पेपर वाचेल, तो जर्नलच्या नीतिनियमांना धरून आहे का ते बघेल, त्यातले लॉजिक, त्यातले गणित, त्यातल्या संकल्पना प्रमाणित आहेत का ते बघेल आणि स्वतः निर्णय घेईल की पेपर प्रकाशित करायचा की नाही.
आणि हे काम पॉलने अत्यंत चोखपणे केले आणि संपूर्ण मानवजातीवर उपकार केले. एकोणीसशे एक साली पॉलने नुकत्याच विद्यापीठातून पदवीधर झालेल्या एका बावीस वर्षीय मुलाचा कॅपिलॅरिटी या विषयावरील पेपर ॲनालेन देर फिजिकमध्ये प्रकाशित केला. हे शक्य होऊ शकलं फक्त पॉलच्या विज्ञानाच्या निष्ठेमुळे. नाहीतर एवढ्या तरुण पोराचा पेपर एवढ्या प्रतिष्ठित जर्नलमध्ये प्रकाशित होणं ही अत्यंत अवघड गोष्ट होती. पुढे या मुलाने काही पेपर ॲनालेन देर फिजिकमध्ये प्रकाशित केले आणि वर्ष उजाडले एकोणीसशे पाच, Annus Mirabilis, चमत्काराचे वर्ष. आणि हे चमत्कार करणारा जादूगार होता आता सव्वीस वर्षांचा झालेला हाच तरुण मुलगा, ज्याचं नाव अल्बर्ट Einstein. नाम तो सुना ही होगा. अल्बर्ट तेव्हा स्वित्झर्लंडमधल्या बर्न शहरातल्या पेटंट ऑफिसमध्ये क्लर्क होता. नुकतंच लग्नही झालेलं होतं आणि एक मुलगाही त्याला झालेला होता. वैज्ञानिक संशोधन तर करायचं आहे, पण पोटाची खळगीही भरायची आहे, मग काय केलं पाहिजे? या शतकानुशतके चालत आलेल्या द्वंद्वामधून अल्बर्टने त्याचा त्याचा मार्ग काढला होता. त्या पेटंट ऑफिसमध्येच काम करता करता आपल्या भन्नाट आयडिया अल्बर्ट त्याच्या मित्राला म्हणजे मिशेल बेस्सोला ऐकवायचा. घरी आल्यानंतर त्याची पत्नी मिलेवा मारिच, जी स्वतः एक अत्यंत हुशार गणितज्ञ होती, तिच्यासोबत आणि आपल्या काही मित्रांसोबत या भन्नाट आयडिया डेव्हलप करायच्या असा अल्बर्टचा दिनक्रम असायचा. मॉरिस सोलोविन आणि कॉनराड हबिख्त या आपल्या मित्रांच्या सोबत तासन तास फिजिक्सच्या संकल्पनांवर आडव्या तिडव्या गप्पा मारत बसणे ही त्याची पॅशन होती. या सगळ्या गोतावळ्यांच्या चर्चांमधून घुसळण होता होता उजाडलं एकोणीसशे पाच साल. त्या वर्षी ॲनालेन देर फिजिकमध्ये अल्बर्टचे चार पेपर प्रकाशित झाले. पहिला पेपर होता नऊ जूनला प्रकाशित झालेला फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट सिद्ध करणारा पेपर. यामुळे लाईट वेव्ह आणि पार्टिकल या दोन्ही स्वरूपात अस्तित्वात असतो हे सिद्ध झालं. या पेपरमुळे पुढे सोलर सेल, लेझर यांच्या संशोधनाचा पाया रचला गेला. पुढे याच पेपरसाठी आईन्स्टाईनला एकोणीसशे एकवीस साली फिजिक्समधील नोबेलने सन्मानित करण्यात आले. दुसरा पेपर अठरा जुलैला प्रकाशित झालेला ब्राउनियन मोशन सिद्ध करणारा पेपर. या पेपरमुळे अणू म्हणजेच ॲटमच्या अस्तित्वावर शिक्कामोर्तब झालं. द्रवातील कणांच्या हालचालींमागे म्हणजे ब्राउनियन मोशनमागे एकमेकांवर आदळणारे अणू आहेत हे आईन्स्टाईनने सिद्ध केलं. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा पेपर म्हणजे सव्वीस सप्टेंबर रोजी प्रकाशित झालेला विशेष सापेक्षतावादाचा म्हणजेच स्पेशल रिलेटिव्हिटीचा सिद्धांत मांडणारा पेपर. या पेपरने भौतिकशास्त्रातली सव्वा दोनशे वर्षांची न्यूटनची सत्ता खालसा केली. न्यूटनने मांडलेल्या लॉज ऑफ मोशनच्या समीकरणांना आणि संकल्पनांना मोडीत काढून अल्बर्टने खरं तर एका नव्या भौतिकशास्त्राला जन्म दिला.
सापेक्षतावादाने फक्त भौतिकशास्त्रच नाही तर केमिस्ट्री, बायोलॉजी, गणित, स्पेस सायन्स, तत्त्वज्ञान अशा सर्वच क्षेत्रात खूप दूरगामी आणि खोलवर परिणाम केले. सापेक्षतावादाच्या अतिशय सुंदर आणि कॉम्प्लेक्स गोष्टीसाठी वेगळी एक कॅसेट करावीच लागणार आहे. Einstein च्या या पेपरनं अख्खं जग कवेत घेतलं, त्यामुळे आपल्या एका कॅसेटमध्ये बसणारा हा विषय होऊच शकत नाही. Einstein चा चौथा पेपर होता एकवीस नोव्हेंबरला प्रकाशित झालेला ऊर्जा आणि वस्तुमान यांची समतुल्यता म्हणजेच एनर्जी मास इक्विव्हॅलन्स सिद्ध करणारा पेपर. याच पेपरने जगप्रसिद्ध असं E equal to M C square हे समीकरण दिलं. या पेपरमुळे न्यूक्लिअर फिजिक्सचा आणि अंतिमतः ॲटम बॉम्बचा पाया रचला गेला. Einstein ने अजून एक पेपर यावर्षी प्रकाशित केला. तो होता त्याने झुरिक विद्यापीठाला वीस जुलै एकोणीसशे पाचमध्ये सबमिट केलेला त्याच्या पी एच डीचा थेसिस. या पेपरचं टायटल होतं a new determination of molecular dimensions. Avogadro's number आणि मॉलिक्युलची साईज कशी कॅल्क्युलेट करायची हे या पेपरमधून Einstein ने दाखवून दिलं. Einstein च्या सगळ्या पेपरमधून सर्वात जास्त सायटेशन म्हणजे इतर संशोधन पेपरमधले उल्लेख या पेपरचे आहेत. एकोणीसशे पाच साली Einstein च्या या पाच पेपर्समुळे संपूर्ण जग बदलून गेलं. पण हे Annalen der Physikचा संपादक Paul Drude, त्याची पत्नी मिलेवा, त्याचा पेटंट ऑफिसमधला मित्र मिशेल, घरी भेटणारे मित्र मॉरिस आणि कॉनराड या सगळ्यांच्या विना शक्य झालं असतं का? या सर्वांना समीकरणातून वगळलं तर हे पाच पेपर जन्माला तरी आले असते का? हा एक मोठा प्रश्न आहे. यावर एखादा वेगळा सापेक्षतावाद होऊ शकतो. तहान भूक विसरून आपण आपलं काम करत असताना चार जीव लावणारे लोक सोबतीला असतील तर कोणी ना कोणी कधी ना कधी Paul Drude एखादा आपली दखल घेऊन सगळ्या जगाला आपली ओळख करून देतोच, एवढं मात्र नक्की. आजची ही कॅसेट एकोणीसशे पाच सालचे पाच वादळी पेपर जन्माला घालणाऱ्या Einstein च्या या गोतावळ्याला समर्पित.